नमस्कार, आम्ही जामगावचे ग्रामस्थ, आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे यांनी जो आमच्या गावाला निधी दिला त्याबद्दल आम्ही मामांचे आभार मानतो. आमच्या जामगावामध्ये जलजीवन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं काम त्यांनी मंजूर केलं. स्मशानभूमी दुरुस्तीचं काम पूर्णत्वाला गेलेलं आहे. यल्लामादेवी सभामंडप झालेला आहे. तसेच अण्णाभाऊ साठे नगर येथे आता नवीनच एक अभ्यासिका त्यांनी दिलेली आहे. हनुमान मंदिर सुशोभीकरण हे पण काम पूर्ण झालेले आहेत. ग्रामपंचायतची अतिशय उल्लेखनीय व सुंदर अशी इमारत त्यांनी मंजूर करून दिलेली आहे. अशी अनेक कामं आदरणीय मामांनी आमच्या गावाला विकासाच्या स्वरूपात दिलेली आहेत.
की पैसे, निधी, अमुक तमुक हे सगळं काच न खाली करता निघून जाणारे आमदार होते, पण हा आमदार कामाचा माणूस.